कर्जत तालुक्यातील आदिवासी समाजातील दहावी आणि बारावीमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना भविष्यात चांगलं करिअर घडवण्याच्या दृष्टीनं त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका यांच्या माध्यमातून अक्षदा मंगल कार्यालय कशेळे इथं विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि मार्गदर्शन सोहळा आयोजित करण्यात आला होता. कर्जत तालुका हा बहुल आदिवासी समाज असून आदिवासी समाज आता शिक्षणाच्या प्रवाहात उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने शिक्षण घेत आहेत. त्या सर्वांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी आदिवासी ठाकूर समाज संघटना कर्जत तालुका यांच्या वतीनं गुणगौरव आणि मार्गदर्शनाचं आयोजन केलं होतं. यामध्ये दहावी बारावी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सुहास वारे यांच्या आईच्या स्मरणार्थ सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना, शिक्षकांना चांगल्या प्रकारे यश प्राप्त करा अशा शुभेच्छा देत तालुक्याचं नाव उज्ज्वल करा अशा शुभेच्छाही दिल्या.
ठाकूर समाज संघटनेचे विद्यमान अध्यक्ष सरपंच प्रतिनिधी म्हणून आपण नेरळ ग्रामपंचायतीच्या सरपंच
माध्यमातून गेली तीस वर्ष हा कार्यक्रम करत आलेलो आहोत आपण. आणि आजच्या या दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभासाठी उपस्थित असलेले रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय सुधाकर भाऊ घरे.